हा कुंभोर्ली घाट शिरगावरून आलेला रस्ता आहे व या ठिकाणी ग्रामपंचायत खडपोली लिहिलं आहे व या ठिकाणावरून आपण साधारण 3-3.5 किलोमीटर लांब गेल्यानंतर आपणाला धनगरवाडी आहे खडपोली गावातील व तिथून पुढं आपणाला आपला ट्रेक करायचा आहे.
barwaigad हा माझा 454 नंबर गड आहे.
barwaikilla रत्नागिरी हे पहा समोर. खडपोली गावातून आपणाला सरळ लेफ्ट टर्न मारून किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. कदमवाडी. बारवाई किल्ल्याच्या दिशेने आपण आता गावात आपण समोर त्या तिथे गाडी लावून बारवाई किल्ल्याच्या दिशेने प्रवास चालू केला आहे. अपरिचित बारवाई. कोकणातील बरेच किल्ले काळाच्या ओघात नष्ट झाले असून आज नावापुरते इतिहासाच्या पानात उरले आहेत. असाच एक शिवपूर्व काळात नष्ट झालेला व केवळ दसपटीचा इतिहास या पुस्तकातून डोकावणारा किल्ला म्हणजे killebarwai. पेढांबे येथील शिंदे घराण्याकडे असलेल्या दसपटीचा इतिहास या पुस्तकात बारवाई किल्ल्याचा उल्लेख येतो. सह्याद्री डोंगररांगेपासून सुटावलेल्या डोंगरावरील या किल्ल्याचे स्थान पाहता देश व कोकण यांना जोडणाऱ्या तिवरे घाटाच्या रक्षणासाठी व टेहाळणीसाठी या किल्ल्याचा वापर केला जात असावा. आज या डोंगरावर किल्ला म्हणून जास्त अवशेष नाहीत. फक्त आपणाला या डोंगरावर मंदिर आहे व आहे. तसेच वेताळबुवा एक आपण विरगळ टाईप त्या ठिकाणी आहे वास्तू व बालेकिल्ल्यावर छोटासा एक चौतारा पाहायला भेटतो. या व्यतिरिक्त गडावर आपणाला जास्त अवशेष पाहता येत नाहीत. परंतु या किल्ल्याची सफर करण्यासाठी आपणाला गावातून वाटाड्या घेणे फार महत्त्वाचे आहे, कारण वर गेल्यानंतर पठार हे खूप मोठे आहे आणि पठारावर आपणाला अवशेष शोधावे लागतात. गडावर जाण्यासाठी आपणाला 2 ते 3 ठिकाणावरून जाऊ शकतो. त्याच्यामध्ये पेढांबे, उगतवाडी, सुतारवाडी व खडपोली अशा गावातून आपणाला जाण्यासाठी वाट आहेत. परंतु सर्वात सोपी आणि जवळची वाट म्हणजे गाणे गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग जो आहे तो चांगला आहे. त्यासाठी आपणाला शिरगाव गावापासून गाणे गावापर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे. तसेच खडपोली गावातून आपणाला धनगरवाड्यापर्यंत कच्चा रस्ता आहे. आपली टू व्हीलर व थोडी आटापिटा केल्यानंतर फोर व्हीलरसुद्धा धनगरवाडीपर्यंत येऊन जाते. पठारावरून बालेकिल्ला आपणाला सहज पाहता येतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आपणाला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही.
काका, तुमचा वाडा आहे ना? वाड्यावर आता येऊन पोचलो आहे आपण व समोर आपणाला किल्ला पाहायला भेटत आहे. 15 ते 20 मिनिटात आपण किल्ल्यावर पोहोचून जाऊ. त्याच्या अगोदर एक पाण्याचं टाका आहे या साईडला खाली, ते पाहू. वेताळबुवाचे मंदिर जरा लांब आहे ना, ते समोरच्या डोंगरावर.
ते पुढे
बघू, जर वेळ मिळाला तर तिथे जाऊन येतो. आणि समोर प्रथम आपण पाण्याचं टाकं व किल्ला पाहून येऊ. काका, तुम्ही इथं पावसाळ्यात राहता ना? इथं किती महिने राहता वरती?
5-6 महिने राहतो.
6 महिने. 6 महिने पाणी ज्यावेळेस संपतं त्यावेळेस खाली जाता, बरोबर. असा वाडा इथं आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस sumargad आपण करतो त्याही ठिकाणी गाणे गावातील धनगरवाडीवरून गडावर पोहोचण्यासाठी आपणाला अर्धा तास पुरेसा होऊन जातो. पूर्ण मोठं आहे पठार आहे. हां, तो आपणाला कुंभारली घाट पाहायला भेटत आहे. हे पहा, जंगली jaygad आपणाला स्पष्ट दिसतो इथून व खाली जंगली jaygad आणि कोळकेवाडी. हा कोळकेवाडीचा किल्ला सहज पाहायला भेटत आहे इथून. कोळकेवाडी आणि जंगली jaygad इथून आतापर्यंत पाहायला भेटले आहेत. व वरती जायचं आहे आपणाला बारवाईच्या किल्ल्यावर. असे छोटे मोठे तलावसुद्धा आहेत इथे. आपण असा किल्ल्यावर जात आहे. आता एक पाण्याचं टाका आहे, तेही पाहू. पूर्ण लांबवरचा मंदिर ह्याच ठिकाणी आहे.
तिकडूनच जात आहे का तसं तिकडून वरती येत आहे?
हां,
तिथून जायचं, पाण्याचा टाका बघून तसंच त्या मैदानात वर जायचं, तिकडून वर चढायचं तिथं त्या टेपरात.
प्रथम पाण्याचं टाकं, बालेकिल्ला आपण बोलू शकतो त्याला. प्रथम पाण्याचं टाकं पाहू. या ठिकाणी पाण्याचं टाकं आहे बालेकिल्ल्यावर. खूप मोठं पठार आहे.
पाण्याचं जे टाका आहे ते आपण पाहून येऊ. समोरच्या त्या ठिकाणी पाण्याचं टाका आहे. आता हा म्हणजे या भागात आता सर्व जाळल्यामुळं आपणाला सर्व गड फिरता येतो, अन्यथा या गडावर खूपच अडचण असते. आणि वर पाहिलं तर तो किल्ला आहे, तो झेंडा फडकत आहे आपला. हे टाकं पाहू. समोरच्या बाजूस आपणाला अजून काही अवशेष पाहायला भेटणार आहे ते पाहू. व वेताळबाचं मंदिर आणि बालेकिल्ला हा भाग पाहून आपण परतीच्या मार्गाला लागू. आपण पाहू पाण्याचं टाकं जे आहे इथं खाली सविस्तर सांगितले आपल्याला. चला बघून येऊ ते बालेकिल्ला पाहू शकतो इथं. बघू आपण इथं पाण्याचा टाका कुठं आहे, तिथं असेल बहुतेक. आता आपण बारवाई किल्ल्यावरच्या पाण्याच्या टाकीपाशी आलो आहे. हे पाहू शकतो पाण्याचं टाका आहे असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ओढ्यामध्ये आहे हे पाण्याचं टाका. पाहून आपण आता देवीचं मंदिर किंवा काय अवशेष आहेत ते पाहू. किल्ल्यावर अवशेष आपल्याला शोधावे लागत आहेत. समोर बालेकिल्ला आहे. या ठिकाणी काही देवीचे अवशेष वगैरे किंवा मंदिराचं आहे ते पाहू. वेताळबा आणि तसंच या अशा धारेने वर चढून बालेकिल्ला पाहून तसंच खाली उतरू. पाण्याचं टाकं पाहून आलो की आपण पोचतो मंदिरामध्ये. जवळ मंदिर आहे ते पाहून वेताळबाचं ठाणं पाहू आणि नंतर बाकीचे अवशेष पाहू. बालेकिल्ल्यावर फक्त भगवा झेंडा आपला डोलांना फडकत आहे.
त्या व्यतिरिक्त काही पाहायला भेटत नाही. समोर मंदिर आहे. पठारावर शेती केली जाते. खूप मोठं आहे हे. त्या ठिकाणी एक झोपडी, वाडा, दोन आपणाला घरं पाहायला भेटतात गडावर. आणि मंदिर जे आहे त्या मंदिरापाशी आपण आता पोचत आहे. हे पहा, देवदेवतांच्या मूर्त्या आहेत तिथे. मंदिर आहे प्राचीन काळातील इथे. आता या मंदिरामध्ये आपण आलो आहे. मंदिरात दर्शन घेऊन आपण आता वेताळबाबा मंदिर हे पाठीमागच्या डोंगरावर आहे व बालेकिल्ला, हे पहा, बालेकिल्ला वरच्या बाजूस आहे या झाडाच्या मागं. त्या ठिकाणी जाऊन आपण आता आपली गडफेरी पूर्ण करणार आहे. मंदिर परिसर हा असा पूर्वीच्या काळी असणार व्यवस्थित पॅक असा. मंदिर ते.
आता आपण मंदिरापाशी आलेलो आहे व दर्शन घेऊन आपण किल्ल्यावर जाणार आहे, बाले किल्ल्यावर.
आपण आता या अशा सरळ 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 रस्त्याने वर बालेकिल्ल्यावर जाणार आहे व तसंच त्या रस्त्याने खाली उतरून परत जाणार आहोत. कोळकेवाडी, जंगली jaygad परिसर. बालेकिल्ल्याकडे चाललो आहे आपण आता. वेताळबुवा मंदिर पुढच्या बाजूस आहे, तेही पाहणार आहोत.
गडावर जाण्यासाठी आपणाला पेढांबे, उगतवाडी, सुतारवाडी, खडपोली अशा गावातून वाटा आहेत. पण आपणाला व्यवस्थित वाट पाहिजे असेल तर गाणे गावातून आहे. खडपोली गावातून आपणाला कच्चा रस्ता आहे, साधारण 3 किलोमीटरचा, तो धनगरवाडीपर्यंत जातो. त्या ठिकाणापासून जाण्याचाही मार्ग व्यवस्थित आहे. त्यासाठी आपणाला खाजगी वाहन गाडी सोबत पाहिजे. चिपळूण ते गाणे हे अंतर 20 किलोमीटर आहे. चिपळूण बहादूर नाका खडपोली गाणे असा गाडीमार्ग आहे, पण यातील शेवटचे 2 किलोमीटर हा रस्ता कच्चा आहे. हा रस्ता गावात जिथे संपतो तेथूनच समोर किल्ल्यावर जाणारी पायवाट आहे.
जे वेताळबा मंदिर आहे त्या मंदिरापाशी आता पोहोचलो आपण. या ठिकाणी पाहू शकतोय वेताळबाचं मंदिर आहे. किल्ला असं व्यवस्थित आहे.
आता आपण वेताळबा मंदिर पाहून बाले किल्ल्याकडे
बालेकिल्ल्याकडे आपण जाऊ आता. हे पाहू शकतो वेताळबा मंदिर असं व्यवस्थित पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला ही विरगळ अशी पाहायला भेटत आहे. आणि हे वेताळबा ठाणं आहे इथं वेताळबाचे, असं पाहू शकतोय. समोर बालेकिल्ला, या ठिकाणी वेताळबा मंदिर, बालेकिल्ला, त्या ठिकाणी एक मंदिर आहे. समोर पाण्याचं टाकं, असे अवशेष आहेत गडावर, जास्त काही अवशेष नाहीत. अवशेष बघण्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते. स्थानिक वाटाडा जर असेल तर आपण पटकन सर्व अवशेष पाहून जातो. हे पहा, अशी विरगळ आहे या ठिकाणी. वेताळबा बोलले जाते यांना स्थानिक लोक. आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ.
किल्ल्यावर जाताना आपणाला वाटेत अनेक ठिकाणी ढोरवाट आहेत, त्याच्यामुळे वाटाड्यासोबत आपण घेतला तर आपणाला किल्ल्यावर जास्त अवशेष पाहण्यासाठी वेळ जाणार नाही व आपला खूप वेळ वाचेल. गावातील पायवाटेने आपण 10 मिनिटात माचीवर पोहोचतो. समोर barwaikilla आपणाला पूर्व पश्चिम पसरलेला दिसतो.
बालेकिल्ला,
या टेकडीवरील झाडीत 2 ते 3 चौथरे आपणाला पाहायला भेटतात.
वेताळबा मंदिर समोर आहे व आता आपण हे पाहून बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहोत. तर चला, बालेकिल्ल्यावर चढण्यासाठी 10 मिनिट पुरेसे होऊन जातील आपल्याला. बारवाईच्या किल्ल्यावर काय वाटते तुला, कसा अनुभव वाटते?
खूपच चांगला किल्ला आहे. संध्याकाळची वेळ झाला म्हणून ऊनही लागत नाही, त्यामुळे ऊन भरभर होतोय किल्ला. व आता आपण फक्त बाले किल्ला फिरायचा आहे, त्यानंतर परत परत निघूया.
3-3:30 नंतर जर चढण्यास सुरुवात केली तर व्यवस्थित होईल, कारण सकाळच्या सत्रात जर लवकर आलो तर किल्ला व्यवस्थित पाहून होईल. 10-11 10 वाजेपर्यंत पूर्ण किल्ला खालून पाहून जाण्यासाठी रिटर्न 2-2.5 तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. बालेकिल्ला समोर आहे.
हे पलीकडे दिसतंय.
तिथं राम मंदिर. हे कोळकणी गाव, कळकव.
कळकवणे.
ह्याला कोळकेवाडीहून रस्ता आहे का इकडे यायला?
हे नाही, कोळकेवाडी.
कोळकेवाडीहून आहे ना?
कोळकेवाडी पिंपळीतून, कोळकेवाडीतून आलं की पिंपळीतून आहे रोड यायला.
हां, होय.
हे वरती नादिवसा, तिवरा, ओवळी, रिक्टोली, स्वयंदेव हे सगळं गाव आहे.
हां,
तिवरा.
बालेकिल्ल्याकडे जाणारी वळलेली पायवाट आहे. खालचा परिसर पहा, लांबवरचा परिसर पाहायला भेटत आहे. वेताळबा मंदिर, इथे एक मंदिर, इथं वरती बालेकिल्ला. या ठिकाणावरून सुद्धा वाट आहे. असं जायचं आपल्याला वर. बालेकिल्ल्यावर आपणाला भगवा झेंडा डोलाने फडकत आहे तो दिसतोय. इथून गेलो आपण बालेकिल्ल्यावर.
अशी वाटे बारवाईच्या आलो आहे. समोर बालेकिल्ला पाहायला भेटत आहे. भगवा झेंडा डोलाने फडकत आहे. हे पहा, असं एक चौथर आहे, भगवा झेंडा आहे इथं बालेकिल्ल्यावर. हा एक असा आपणाला पाहायला भेटत आहे एवढा भाग. सध्या अवशेष जास्त काही नाहीत. हे पहा, असं एक दिसत आहे. हेच काय ते अवशेष आहेत बारवाईच्या बालेकिल्ला. बालेकिल्ला पाहिला आहे. हा एक असा चौतारा पाहायला भेटत आहे व्यवस्थित. अजून काही अवशेष पाहायला भेटत आहेत का ते पाहू. अवशेष नाहीत बालेकिल्ल्यावर कोणत्याही प्रकारचे. त्या बाजूला पाहू काय दिसते का, काहीच नाहीत अवशेष. बालेकिल्ला.
बारवाई किल्ल्याच्या टॉपवर आलेलो आहे, बाले किल्ल्यावर. व बाले किल्ल्यावर अवशेष फक्त एवढे वाड्याचे थोडं थोडं दिसत आहे, बाकी काही नाही.
आपण या काकांमुळे या गडावरच्या बालेकिल्ल्यावर पोहोचू शकत होतो. तर काका, तुमचं नाव काय?
धनराम रामचंद्र खरात.
आणि गाणेगाव.
तर
गाणे.
बरं,
जर तुम्ही या किल्ल्यावर येत असाल तर यांचा संपर्क घेऊ शकतात व यांच्यावर गड फिरू शकतात.
चालते, ठीक आहे. काका, काय तुम्ही सांगू शकता का गडाबद्दल काय माहिती जास्त?
नाही, बारवाई फक्त बारवाई माहिती.
बारवाई फक्त किल्ला तुम्हाला गावकऱ्यांना किल्ला आहे हे माहिती आहे, बरोबर आहे का? सगळे तुम्ही किल्लाच म्हणता ना याला?
वाडा बिडा आहे ना आमच्या इथे.
हा वाडा आहे, हो आपण बघितला तो वाडा, बरोबर. आणि हे थोडेसे अवशेष आहेत तिथं असे मंदिर वगैरे बाकीचे आपण, ठीक आहे.
आता आपण बालेकिल्ला पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे.
बारवाईचा किल्ला आपण पाहिला आहे. बाले किल्ल्यावर आपण आलो आहे आता. बाले किल्ला पाहून आपण खाली जात आहोत. ते पाहू शकतोय या बाजूला
पूर्वीच्या लोकांची घर आहे ना.
हा चौतारा, या हा असा वाड्याचा चौतारा पाहायला भेटत आहे आपल्याला इथं पूर्वीच्या. हे पहा, एवढंच काय ते आपल्याला पाहायला भेटत आहे. असं हे इकडंपर्यंत दिसत आहे, चारी बाजूला असाच हा आहे. हे पहा चौताऱ्याचे अवशेष आणि हा बालेकिल्ला अवशेष, गडाचे अवशेष. नको टाकू. आपण आता खाली उतरत आहोत अशा मार्गाने. इथं एक अशी तटबंदी दिसत आहे.
आणि इथलं असे राजा कोण होते?
ते काय जो माहिती आहेत आपल्याला.
थोडा अवघड पॅच आहे हा.
हो, इकडे असं जास्त.
ही तटबंदी आहे का? त्यावेळेस हे बांधले का? या ठिकाणी थोडंफार दिसत आहे बांधकाम समोर. आपण बालेकिल्ल्यावर दुसऱ्या बाजूने गेलो होतो, म्हणजे खाली पठार जे आहे या पठारावरून गेलो होतो व आता आपण असा या डोंगर सोंडेने खाली उतरत आहे. बालेकिल्ल्याच्या डोंगर सोंडेने आता खाली उतरत आहे. खूप लांबवरचा परिसर आपणाला गडावरून पाहायला भेटतो. समोर तो जो दिसत आहे तो जंगली jaygad, तसेच या बाजूला भैरवगड. बारवाईच्या किल्ल्यावरून समोर पाहिलं तर त्या ठिकाणी आहे आपला कोळकीवाडीचा किल्ला, वरच्या बाजूस जंगली jaygad, तसेच भैरवगड, तसेच पुढे गेल्यानंतर प्रचितगड या अशी किल्ल्यांची रांग या ठिकाणावरून आपणाला पाहायला भेटत आहे. व खाली हा चिपळूण तालुक्याचा भाग. किल्ल्यावर जात असताना आपणाला या ठिकाणी एक चौतारा दिसत आहे पहिला, असा पाहू शकतो इथं, असा पूर्वीच्या काळचाच असणार हा सुद्धा. व या दिशेने आपण बालेकिल्ल्यावर जाऊ शकतो. किल्ला पाहिला आपण आता, बालेकिल्ला पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे.